शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. कोण म्हणतंय देणार नाही, कोण म्हणतंय देणार नाही.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जिंदाबाद, बोलो जिंदाबाद.
माता की वंदे मातरम, मातरम. शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही? उदय सामंत काम करो, उदय सामंत काम करो, विद्यार्थियों के सम्मान में एबीवीपी बढ़े चलो, बढ़े चलो.
ठाकरेंचं पेंगविन काय म्हणतंय?
चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, चालू करा, प्रवेश प्रक्रिया चालू करा. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. जागे व्हा, जागे व्हा, उद्धव ठाकरे जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, उद्धव ठाकरे जागे व्हा, जागे व्हा, जागे.
माता की वंदे मातरम, मातरम. शिक्षण आमच्या हक्काचं. अरे उदय सामंत, तुम्ही काम करो. MBAची प्रवेश प्रक्रिया न करणाऱ्या शासनाचा अधिकार असो.
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद PUNE महानगराच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे की या Maharashtra सरकारला जागं करण्यासाठी.
ढोल बजाव आंदोलन आज विद्यार्थ्यांना करण्याची का वेळ आलेली आहे? MBAचे प्रवेश प्रक्रिया या सरकारनं अजून थांबवलेली आहे. 14 मार्च रोजी MBAची प्रवेश प्रक्रिया सुरू झाली, परीक्षा झाली, त्याच्यानंतर 23 मेला निकाल लागला. त्यावेळी कोणताच निर्णय झालेला नव्हता. सर्वोच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील नव्हता, तरी देखील MBA प्रवेश प्रक्रिया या शासनानं थांबवली आहे. 1,20,000 विद्यार्थी MBAला बसलेले आहेत. त्याच्यानंतर लॉला 44,000 विद्यार्थी बसलेले आहेत. B.Ed साठी 1,20,000 विद्यार्थी बसलेले आहेत. असे लाखो विद्यार्थी, जवळपास 7,19,000 विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचं काम Maharashtra तील तिघाडी सरकार करतंय. उदय सामंत आणि माननीय मुख्यमंत्री करतायत. माझा उदय सामंत आणि माननीय मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे की तुम्ही विद्यार्थी हिताचे निर्णय कधी घेणार आहात? अनेक राज्यांमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर वर्ग चालू झालेले आहेत, त्यांच्या प्लेसमेंटची आज वेळ आलेली आहे. परंतु Maharashtra मधील परिस्थिती एवढी गंभीर आहे की अजून देखील या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली नाहीये. 11वी प्रवेश प्रक्रिया असेल, त्याच्यानंतर MBA असेल, B.Ed असेल, इंजिनिअरिंग असेल, लॉ असेल, अशा अनेक प्रवेश प्रक्रियाचा घोळ ह्या Maharashtra शासनानं घालून ठेवलेला आहे. लाखो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळण्याचं काम आज हे उद्धव ठाकरे सरकार करत आहे. त्याच्यामुळं माझा सवाल आहे, जर तुम्ही प्रवेश प्रक्रिया तात्काळ चालू करणार नसेल तर आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं या ठिकाणी ढोल बजाव आंदोलन केलेलं आहे. उद्या तुमच्या कार्यालयामध्ये घुसून तीव्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. त्यामुळे या सरकारला आम्ही चेतावणी देतो की विद्यार्थी हिताचा निर्णय तात्काळ घ्या, विद्यार्थ्यांना न्याय द्या, विद्यार्थ्याच्या भविष्याशी खेळू नका. त्यामुळे या सरकारला आम्ही आज या ठिकाणाहून इशारा देतोय. नमस्कार. अनिल ठोंबरे, महानगर मंत्री, ABVP.